नमस्कार बालमित्रांनो, आज आपण द, ड, व, ग आणि ऐ या अक्षरांची ओळख करून घेणार आहोत. चला तर मग आपण अक्षरे ओळखूयात, वाचूयात आणि लिहूयात. चला, पहिले अक्षर आहे द. बालमित्रांनो, आता आपण पाहूयात अक्षर the. The हे अक्षर वहीचे एक पान पूर्ण द दरवाजा, द दरवाजा असे म्हणत सुंदर अक्षरामध्ये तुम्हाला लिहायचं आहे. ओके. त्यानंतर चित्र बघ, नाव सांग, नाव लिही. या ठिकाणी द हे अक्षर दिलेलं आहे. बालमित्रांनो, पहिले चित्र कशाचे आहे? बरोबर, बदक. बदक, बदकमध्ये द हे अक्षर आलेलं आहे. दुसरे चित्र, बरोबर, दगड. दगड, दगडमध्ये द हे अक्षर आलेलं आहे. पुढील चित्र दोन या अंकाचं आहे. बरोबर, दोन, दोन, दोनमध्ये सुद्धा या ठिकाणी द हे अक्षर आलेलं आहे. तर बालमित्रांनो, पुन्हा म्हणा, द दरवाजा, द दरवाजा, द हे अक्षर एक पान लिहा आणि शिक्षकांना दाखवा. ओके. चला, पुढील अक्षर पाहूयात, ड. बालमित्रांनो, हे अक्षर आहे ड. ड डबा, ड डबा. तर तुम्हाला ड हे अक्षर ड ड असे वाचत म्हणत वहीचे एक पूर्ण पान लिहायचं आहे, तेही सुंदर हस्ताक्षरात. ओके. चला लिहा पाहू. त्यानंतर चित्र बघ, नाव सांग, नाव लिही. ड. इथं पहिलं चित्र कशाचे आहे? बरोबर, डबा. डबा, डबामधील ड हे अक्षर आपण वाचूयात, ड. पुढील चित्र, बरोबर, डमरू. डमरू, डमरूमध्ये आलेला आहे ड, ड. पुढील चित्र झाड. झाड या शब्दामध्ये ड हे अक्षर या ठिकाणी आलेलं आहे, ड. ओके. चला तर बालमित्रांनो, ड हे अक्षर सुंदर वळणदार अक्षरात लिहून दाखवा.
चला बालमित्रांनो, आपण पुढील अक्षर पाहूयात व. व वजन, व वजन. बरोबर. द आणि ड ज्याप्रमाणे आपण एक पान लिहिलेलं आहे त्याचप्रमाणे व व व असे वाचत म्हणत व हे अक्षर एक पान लिहा. ओके. पुढील प्रश्न पहा. चित्र बघ, नाव सांग, नाव लिही. व अक्षर या चित्रातील शब्दामध्ये कुठे आलेलं आहे ते आपण पाहूयात. पहिलं चित्र कशाचं आहे? वेल. वेल, वेलमध्ये आलेला आहे व. पुढील चित्र वड. वड यामध्ये हे अक्षर आहे व, व, व. पुढील चित्र बरोबर करवत. करवत, करवतमध्ये आलेला आहे व, व, व. ओके. चला बालमित्रांनो, पुढील अक्षर आपण शिकूयात ग. बालमित्रांनो, हे अक्षर आहे ग, गणपती. ग गणपती, गणेश, गवत. ओके. चला तर मग आपण ग हे अक्षर सुंदर हस्ताक्षरामध्ये वहीचे एक संपूर्ण पान लिहूयात. ग ग ग म्हणत आपल्याला लिहायचं आहे. ओके. पुढे पहा, चित्र बघ, नाव सांग, नाव लिही. तर पहा, पहिलं चित्र आहे गवत. गवत, गवत या शब्दामध्ये ग अक्षर या ठिकाणी आलेलं आहे. ग, ग. पुढे पहा, गरुड. गरुड, गरुडमध्ये आलेला आहे ग. ओके. पुढे गदा. गदा, गदा या शब्दामध्ये आलेला आहे ग हे अक्षर. तर बालमित्रांनो, ग गवत, ग गरुड, ग गदा. चला लिहा ग हे अक्षर सुंदर वळणदार हस्ताक्षरात. चला पुढे आपल्याला पाहायचं आहे ऐ. ऐ ऐरणीचा. ओके बालमित्रांनो, हे अक्षर आहे ऐ. ऐ हे स्वर आहे. ओके. ज्या व्यंजनाला ऐ हे स्वर लागेल त्या व्यंजनावर दोन मात्रे येतील. तर तुम्हाला बालमित्रांनो सुरुवातीला ऐ हे अक्षर एक पान लिहायचं आहे. पुढे पहा, चित्र बघ, नाव सांग, ऐ अक्षराला गोल कर. तर पहा, ऐ ऐरण, ऐ ऐरण. या ठिकाणी ऐ कुठं आलेला आहे? बरोबर, हे आहे ऐ, ऐ. पुढे पहा, ऐक. ऐक, ऐकमध्ये आलेला आहे ऐ. त्या ऐला गोल करा. ओके, वर्तुळ करा. तर बालमित्रांनो, ज्या व्यंजनाला ऐ हे स्वर लागेल त्या व्यंजनाला दोन मात्रे दिले जातात. ओके, चला आपण पाहूयात.
बालमित्रांनो, बघा, ऐका आणि वाचा. या ठिकाणी दोन मात्रे दिलेले आहेत, त्याचं वाचन ऐ ऐ असं होणार आहे. आता पहा, ब हे व्यंजन आहे. बच्या डोक्यावर दिले दोन मात्रे, म्हणजेच आपण ऐ स्वर त्या ब मध्ये मिसळला आहे. मग त्या बचं वाचन होईल बै बै बै. बै अक्षर असलेला एखादा शब्द सांगा. बरोबर, बैल, बैलगाडी. बरोबर. पुढे पहा, दोन मात्रे जोडून लिही म्हटलेले आहे, म्हणजे ती अक्षरं लिहायची आहेत. जसं की बघा, क कै, क कै, म मै, म मै, ल लै, ल लै, घ घै, घ घै, र रै, र रै, ब बै, ब बै, न नै, नैना म्हणतो आपण, बरोबर? न नै, स सै, स सै, प पै, प पै, त तै, त तै. ओके, तर बालमित्रांनो, पुढील अक्षरं अशाच पद्धतीने लिहा. च चै. अशा पद्धतीने सर्व अक्षरे तुम्हाला या ठिकाणी लिहायची आहेत. केलेला अभ्यास आपल्या शिक्षकांना जरूर दाखवा. Thank you.